पांडुरंगाचा जो भक्त पंढरपूरला जाईल तो भक्त पहिला चंद्रभागेमध्ये स्नान करतो आणि मगच बघा भगवंताचं दर्शन घेतो. बांधवांनो, चंद्रभागेमध्ये स्नान केल्यानंतर सगळी पाप दूर होतात. का बरं? चंद्रभागा नदीला हे वरदान दिले कुणी? चंद्रभागेला चंद्रभागा का म्हणतात? हे सगळं जाणून घेण्यासाठी बांधवांनो हा व्हिडिओ पूर्णरित्या पहा. नमस्कार मंडळी, marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. बांधवांनो, ज्या प्रकारे थोरली बहीण लहान भावाला कडेवर घेऊन भगवंताच्या दर्शनाला जाते, त्याच प्रकारे पांडुरंगाचं दर्शन करवणार म्हणून आपण प्रथम चंद्रभागा माईचा आशीर्वाद घेतो आणि त्यानंतर पंढरीनाथाचे दर्शन घेतो. बांधवांनो, चंद्रभागा माईचं वर्णन श्रीमद भागवताच्या 16व्या अध्यायामध्ये भीमरथी चंद्रभागा असे करण्यात आले. तसेच उत्तराखंडमध्ये नाना तीर्थ महात्म्य असं वर्णन करण्यात आले. अहो एवढंच नाही, महाभारतामध्ये भीष्म पर्वामध्ये देखील कंद पुराणामध्ये एक सुंदर अशी कथा सांगण्यात आली बघा. त्रिपुरासुरा नावाचा एक महाभयंकर दैत्य, अहो या दैत्याने अनेक देवी देवतांची तपचारा केली आणि अनेक असे वर प्राप्त केले, ताकद मिळवली आणि गर्व झाला त्याला ताकदीचा. आणि तो बघा साधू संतांना आणि सगळ्या त्रैलोक्याला तो त्रास द्यायला लागला. त्यावेळेला बघा सगळे देव एकत्र आले आणि सगळ्या देवांनी मिळून प्रार्थना केली ती देवाधिदेव महादेव. सगळ्या देवांनी सांगितलं, देवा महादेवा, आम्हाला या राक्षसापासून तुम्ही वाचवा. आणि त्यावेळेला बघा ह्या राक्षसांना मारण्याचं काम देवादेव महादेवांनी मान्य केलं. आणि त्यावेळेस बघा महादेवांनी एक पाऊल पृथ्वीवर आणि एक पाऊल नंदेश्वरावर ठेवून त्रिपुरासुराशी तुंबळ युद्ध चालू केलं. आणि या युद्धामध्ये बघा देवादेव महादेवांना जो घाम आला आणि त्या घामापासून चंद्रभागा माईची उत्पत्ती झाली, या प्रकारे सांगितलं जातं. आणि हा चंद्रभागा माईचा प्रवाह पंढरपूरला भगवंताच्या दर्शनासाठी निघाला. श्री क्षेत्र पंढरपूरकडे येणाऱ्या चंद्रभागा माईचा प्रवाह हा महाभयंकर होता आणि हा प्रवाह पाहून पंढरपूरवासी चिंतित झाले आणि त्यांनी बघा क्षेत्रपाल भैरवाला प्रार्थना केली. अहो क्षेत्रपाल भैरव भगवान शिवशंकराचाच अवतार, महाभयंकर ताकद. अहो क्षेत्रपाल भैरवाने अकराळ विक्राळ असं रूप धारण केलं. भैरवाला चंद्रभागा माईचा क्रोध आला होता आणि त्याच वेळेस क्षेत्रपाल भैरवाचं हे महाभयंकर रूप पाहून चंद्रभागा माई भगवान विठ्ठलाला शरण गेली. आणि त्यावेळेला भगवंत म्हणाले, तू भयभीत होऊ नकोस, मी तुला अभय देतो, मात्र या भागातून जाताना तू क्षेत्राच्या बाजूने शांत जा आणि तुझ्या दर्शनाने सर्व प्राण्यांचे पाप धुवून जात. भीमरथनी म्हणजे चंद्रभागा माईनं भगवंताची आज्ञा मान्य केली. आजही बघा भगवंताची आज्ञा असल्यामुळे कितीही पूर आला तरी चंद्रभागा माई शांत वाहते या ठिकाणी.
एका साईड प्रवाह जातो. चंद्रभागा माई ही पाप विनाशिनी आहे, कारण भगवंतांनी तिला पाप विनाश करण्याचं वरदान दिले. बांधवांनो, अहो मांडण खडकी हे मांडव्य ऋषीचं स्थान. इथून विष्णुपदापर्यंतचा भीमरथीचा जो भाग आहे बघा, याला चंद्र आकार असल्यामुळे, चंद्रकोरीप्रमाणे आकार असल्यामुळे चंद्रभागा असं म्हणतात. सह्याद्रीच्या 4300 फूट उंचीच्या भीमाशंकर शिखरापासून उगम पावणारी भीमरथी अवघी 300 मैल वाहते. पुढे तुळजापूर येथे इंद्रायणी भीमरथीला येऊन मिळते आणि इंद्रायणीच्या संगमापुढे कुरवडी नदी ही तिला येऊन मिळते. पुणे जिल्ह्यातील प्रवाहापासून बघा पुढे नरसिंहपूर क्षेत्री नीरा नदीची साथ मिळते आणि पुढे पूर्व वाहिनी भीमारथी pandharpur क्षेत्राजवळ अचानक दक्षिणेकडे वळण घेते. अगदी चंद्रकोरीप्रमाणे आकार असल्यामुळे तिला चंद्रभागा म्हणतात. पुढे या भीमा नदीचा प्रवाह आंध्र प्रदेशात होतो आणि 100 मैलापर्यंत प्रथम प्रवाह करून बघा रायपूरजवळ, रायचूरजवळ कृष्णा नदीच तिची भेट होते. एक एक विठाबाई माझे पंढरीचे आई, भीमानी चंद्रभागा तुझ्या चरणीच्या गंगा. जे जल भगवंताच्या चरणाला स्पर्श करतं ते जल सामान्य नव्हे हो. कारण आपण अनेक कथामध्ये पाहतो भगवंतांनी वामन अवतारामध्ये बघा बळीच्या प्रसंगामध्ये संपूर्ण अंतराळ एका चरणामध्ये व्यापलं होतं आणि विशाल चरण कमळ ब्रह्मांडाच्या आवरणाला स्पर्श करतं. तोच पुढे भगवंताच्या पायाच्या अंगठ्याने आवरणाला छिद्र पडतं आणि त्यामधून समुद्राचं दिव्य जल पाझरतं आणि ती धार म्हणजेच गंगा. अहो भगवंताच्या चरणाला जे जल स्पर्श करतं ते खऱ्या अर्थाने गंगा होय. आपण पाहतोय की चंद्रभागा ही सदैव भगवंताच्या चरणाला स्पर्श करून वाहत आहे पुढे बघा. म्हणून ती गंगा माई पेक्षा वेगळी नाही, तर ती गंगाच आहे. अनंत काळापासून कितीतरी दीनांना, दुःखितांना, पामरांना, दुष्ट महापाप्यांना भगवंत प्रेम प्रदान करणारी चंद्रभागा माई आपली. चंद्रभागे स्नान तुका मागे हे दान. संत तुकाराम महाराज म्हणतात, भगवंता मला फक्त एकच दान द्या की चंद्रभागा माईचं स्नान घडू दे. विचार करा बांधवांनो की ज्यांना जगद्गुरु म्हटलं जातं, ज्यांच्या कीर्तनाला पंढरीचा पांडुरंग स्वतः ऐकायला येत होते कीर्तन. विचार करा, या सृष्टीचा मालक संत तुकाराम महाराजांचे कीर्तन ऐकायला यायचे, एवढी ताकद. आणि ते जगद्गुरु संत तुकाराम महाराज पंढरीच्या पांडुरंगाकडे मागणे करतात की देवा मला चंद्रभागेमध्ये स्नान करायचंय. म्हणजे हा पुरावा आहे, या ठिकाणी चंद्रभागा माईचं महात्म्य सांगितलं जातंय, संत तुकाराम महाराजांच्याकडून आपल्याला सांगितलं जातंय. बांधवांनो, ही खरी गोष्ट आहे, म्हणून आपण या गोष्टीवरती विश्वास ठेवा आणि पंढरीच्या पांडुरंगातलं ज्या वेळेला दर्शन करायला जाताल त्यावेळेला चंद्रभागा माईमध्ये अवश्य स्नान करा आणि नंतरच पंढरीच्या पांडुरंगाचं आपण दर्शन घ्या. बांधवांनो, सगळी पापं त्या ठिकाणी आपली धुवून जातील. बांधवांनो, चंद्रभागा माईचं हे जे सुंदर असं वर्णन या ठिकाणी कशी प्रकट झाली, हे आपल्याला आवडलं असेल तर आमच्या चॅनलला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल घंटीचं बटन दाबा, म्हणजे येणारा प्रत्येक व्हिडिओ आमचा देवी देवतांचा आपल्यापर्यंत पोहोचेल. आणि आम्हाला कमेंट म्हणून जय जय रामकृष्ण हरी अशी एक कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.